नमस्कार, मी जान्हवी पाटील. पहिल्यांदा गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. ह्या वर्षीचं चला बघूया ह्या वर्षीचं डेकोरेशन. हा आहे आमचा गणपती बाप्पा. इथं जर तुम्ही बघितलं तर हे आम्ही हँडमेड डेकोरेशन केलेलं आहे. ही मोत्याची माळ मी स्वतः बनवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या घरी जे वस्त्र वगैरे असतात, आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरवा, पिवळा आणि लाल रंगाला खूप महत्त्व दिलं जातं. त्याच्यासाठी मी गणपती बाप्पासाठीची जी धोती आणि जे वस्त्र आहे ते हिरव्या रंगासाठी बनवलेलं आहे. आणि ही धोती जी आहे ती घरी बनवलेली आहे. त्याला ही छान डेकोरेशनसाठी बेबी पिंक कलरची लेस लावली आहे, जेणे आपला बाप्पा अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. इथं जर बघितलं तर आम्ही पूर्णपणे रेड कलरचं जे गणपती बाप्पाचं फेवरेट आहे असं फूल इथं ठेवलेलं आहे. इथं जर तुम्ही बघितला तर छोटा गणुबा आहे, जो आमच्या गावात कुंभारांकडून मिळतो, जो गणपतीच्या आदल्या दिवशी आपल्याला दिला जातो. तोही त्याचाही मान पहिला मानला जातो. त्यामुळं तोही आपल्या गणपती बाप्पाबरोबर आपल्या विराजस्थानामध्ये विराजमान झालेला दिसतोय. आता इथं जर तुम्ही बघितलं तर ही लक्ष्मीची पावलं आहेत, जे शुभ संकेत देतात. ही जी लक्ष्मीची पावलं इथं लावलेली आहेत, का तर गणपती बाप्पा आपल्या घरी येण्याने खूप चैतन्यमयी वातावरण होतं. त्याची शुभ संकेत देणारी ही जी खूण आहे ती लक्ष्मीचे पावलं दाखवलेत आपण इथं. आणि हे जर डेकोरेशन जर बघितलं तर ते टी कप जे असतात त्याच्यापासून बनवलेलं आहे. हा ही जर पूर्ण मखर जर तुम्ही बघितलं इकडे, ही जर पूर्णपणे आतमध्ये जर बघितलं तर इथं आपण चहाचे छोटे कप वापरलेले आहेत, जे होममेडने घरी कलर दिलेले आहेत. दोन कलरमध्ये ते डिवाइड करून एकसारख्या प्रमाणात चिटकवून त्याला कलर दिलेला आहे आणि आतून लाईट्स जोडलेले आहेत की जे आज जेणेकरून ते अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. इथं जर तुम्ही बघितलं तर हे माझ्या घरी जो चांदीचा बाऊल होता तो आपण फूल बनवलेला आहे. इथं एक जे चांदीचा बाऊल वापरलेला आहे आणि त्याच्या खा कडेने पण आपण इथं अशी फुलाचा आकार देऊन त्याच्या हे डिस्टन्सने, सेम डिस्टन्सने एक हे रचलेलं आहे. हा जर हे जर पाठीमागं जर तुम्ही बघितलं, इवन जर तुम्ही आवाज जरी करून बघितला तर हा एक पुट्टा आहे आणि पुट्ट्याला आपण वॉटर कलर दिलेला आहे, जे सुकवलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे त्याच्यावरती स्टिक केलेलं आहे. हे जर बघितलं तर हा पण पुट्टा आहे. हे जर पूर्ण मखर बघितलं तर घरगुती पाईप आणि पुट्ट्यांपासून बनवलेला आहे. पुढं आपण छान रेड कलरचा पेपर, गोटी पेपर चिटकवलेला आहे आणि आतमध्ये पण सेम कलर आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर ह्या वर्षीची सगळ्यात महत्त्वाची थीम आम्ही जी डेकोर केली ते इथं जर बघितलं तर झेंडूचे फुलं लावलेत अजून अट्रॅक्टिव्ह होण्यासाठी आणि इथं जो आहे तो डेकोरेशनचा शो केलेला आहे.
त्याच्यानंतर आपली सगळ्यात महत्त्वाची जी थीम आहे ती वरती आहे, जे तुम्ही वन पेजला घेऊ शकता, की ज्याच्यामध्ये आपण खूप छान मेसेज देण्याचं काम केलेलं आहे की सगळ्या सण येत आहेत, दरवर्षी नवीन नवीन गोष्टींना, वाईट गोष्टींना सुद्धा आपण सामोरे जातोय, तर त्याच्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत की ज्याच्यापासून आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे, म्हणून आम्ही इथं मेसेजेस दि दिले जात आहेत. आता आपण चला एक एक बघूया. इथं जर फर्स्ट जर बघितलं तर प्लास्टिक मुक्त सण, गणरायाची खरी आराधना. प्लास्टिक हे आपल्या जीवनासाठी किंवा रोजच्या व्यवहारात वापरात येणारी गोष्ट आहे, पण ती आपल्यासाठी चांगली नाहीये. ती अवॉइड केली पाहिजे, पण कधी? ज्यावेळी तुम्हाला पेनल्टी चार्ज लावले जातात त्यावेळी अवॉइड केले जातं. तर ह्या गोष्टी न होता तुम्ही आपल्यापासून सुरुवात करा. आजपासून प्लास्टिक मुक्त राहण्याचा विचार करा. भाजीपाला असेल, बाकी कुठल्याही गोष्टी असतील, दुकानदार जरी प्लास्टिक पिशवी देतोय तर हा मेसेज बघून एक गोष्ट सुरुवात करा की प्लास्टिकची पिशवी घेऊ नका. प्लास्टिक रिड्यूस करण्यासाठी आणि प्लास्टिक मुक्त सण करण्यासाठी आपण गणरायासारखे हा मोठा उत्सव कुठला दुसरा दुसरा कुठलाच नसेल मला असं वाटतंय. त्यामुळं आजपासून आपण प्लास्टिक मुक्त सण, गणरायाची खरी आराधना करणार असाल तर ते होणार आहे. Plastic ban and eco friendly Ganesh. Yes, आता आपण सेकंड बघणार आहोत, शेती वाचवा आणि शेतकरी वाचवा. आता जर बघितलं तर फार्मिंग खूप डिफिकल्ट होत चाललेलं आहे. दिवसेंदिवस दिवस जर फार्मिंग ज्या गोष्टी करतात लोक त्यांना जर बघितलं तर खूप सारे चॅलेंजेस आहेत. कारण एकतर त्यांना इमो इकॉनॉमिकली ते स्टँड असणं गरजेचं आहे. सेकंड थिंग म्हणजे निसर्ग, ते सुद्धा त्यांना कधीतरी खूप अपोजिट गोष्टींना फेस करावं लागतंय. त्यामुळे ते ज्या काही गोष्टी करतायत त्यांना बऱ्याचदा त्यांना खूप बॅकवर्डला घेऊन जातात. तर मी हा मेसेज देण्यासाठी हे केले की शेती वाचवा, शेतकरी वाचवा. जर तुम्ही काही भाजीपाला वगैरे घेत असाल तर तो प्युअर शेतकऱ्यांकडून घ्या, त्यांना त्याचा बेनिफिट मिळू देत. जर ते मोठे झाले तर इकॉनॉमिकली आपला देश खूप मोठा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे ह्याच्यामध्ये, ह्यांच्याशिवाय आपण झिरो आहोत, काहीच नाहीये. जर झिरो एखाद्या संख्येशी ॲड झाला तर व्हॅल्यू डबल होते. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की ह्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळं मी हा मेसेज देतोय, शेती वाचवा, शेतकरी वाचवा. जय किसान, जय जवान. आता जर आपण बघितलं तर इथं आपण रोड सेफ्टीच्या गोष्टी बघतोय. रोड सेफ्टी अवेअरनेस म्हणजे सावधान सुरक्षित राहा.
कारण आज जर बघितलं, जर आपण पहिल्या काही दिवसांमध्ये जर गेलो तर कुणाच्या एखाद्या म्हणजे दहा घरांपैकी एकाकडे गाडी असायची, पण आज जर बघितले तर लोक चार पण गाड्या सुद्धा चार झालेल्या आहेत. त्याच्यामुळं रोड सेफ्टी हे आपणही प्रॉपर फॉलो केलं पाहिजे. प्लस आपली नेक्स्ट जनरेशन असेल त्यांनाही ह्या मेसेजेस दिले पाहिजेत. का ह्याच्यातून मला एकच मेसेज द्यायचं आहे की take care of yourself and your family member with helmet. Compulsory helmet आणि सीट बेल्ट वापरलाच पाहिजे. ह्याच्यासाठी आपण रोड सेफ्टी हा सुद्धा मेसेज देतोय इथं. येस येस आता इथं जर नेक्स्ट माझा फोर्थ मेसेज जर बघितलं तर जल आहे तर जीवन आहे, गणरायाला स्वच्छ जल अर्पण करूया. हे चित्र जर तुम्ही व्यवस्थित निरखून पाहिलं तर गणपती बाप्पा आपण पहिल्या दिवशी खूप उत्साहात घेऊन येतो, वाचत गातत डोल ताशे सगळ्या गोष्टी करतो, पण दहा दिवसांच्या त्याच्या थांबण्यानंतर त्याची जर ही अवस्था होणार असेल तर मला सांगा की कुठल्या गणपती बाप्पाला आपल्या घरी किंवा आपल्या आपल्याकडे यावंसं वाटेल. तर ही अवस्था होते दहा दिवसानंतरची. तर पाणी सेव्ह केलं पाहिजे, त्याच्यासाठी इको फ्रेंडली गणपती बाप्पा बसवा, जे जेणेकरून प्रदूषण नाही होणार. कलर इफेक्ट्स वगैरे असतात, कलर इंटेक्स जे असतात ते इकॉनॉमिकली फ्रेंडली असतील ते वापरा, जेणेकरून ह्या अवस्थेचा इफेक्ट आपल्यावरती किंवा ह्युमन सायकोलॉजीवरती नाही झाला पाहिजे. ह्याच्यासाठी take care of this thing also, that water conservation and review pollutations. Yes, second जर बघितलं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट इथं सांगितली आहे you woman safety, स्त्री शक्तीचं रक्षण, समाजाचं बळ बळकटीकरण. आपण जर बघितलं तर ह्युमन सॉरी वुमन्स रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, स्त्री स्त्री भ्रूण हत्या वगैरे ह्या ज्या खूप खूप काही गोष्टी आहेत ह्या आपल्याला रोज नवीन नवीन फॉर्ममध्ये ऐकायला मिळतात. शेवट त्याचा सेमच आहे पण प्रसंग रोज वेगवेगळा ऐकायला मिळतो. तर ह्याच्यामध्ये मला एकच सांगायचं आहे की मिसिंग केसेस आहेत, बलात्कार वगैरे अशा गोष्टी होत आहेत, स्त्री भ्रूण हत्या होत आहेत, तर ह्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत आणि त्याची सुरुवात आपल्यापासून झालं पाहिजे. मी सांगेन की स्त्रीचं सगळ्यात महत्त्वाचं रूप हे लक्ष्मीचं रूप असतं, त्यामुळं don't teach to her, नका अशा गोष्टी करू की ज्याचे फीडबॅक्स किंवा त्याचे रिव्ह्यूज खूप बेकार येतील. त्याच्यामुळं टेक केअर सांगेन. आणि मला सगळ्या महिलांना एक आव्हान करायचं आहे की be strong, take care of yourself, be safe. Thank you.
नेक्स्ट मेसेज जर बघितला तर हा लहान बछड्यांसाठी आहे. माझ्याही घरी दोन बछडे आहेत. जेवण मोबाईल मोबाईलच पाहिजे जेवताना, अभ्यास करताना मोबाईल पाहिजे, वेळ जात नाहीये मोबाईल पाहिजे, बोर होतंय मोबाईल पाहिजे. मम्मी पप्पा शॉपिंग करतायत आणि बाळ पाठीमागच्या चेअरवर बसून मोबाईल चालवते. ही दृश्य आपण रोज बघतो, पण आपण त्यांना सेव्ह केलं पाहिजे. त्यांची मेंटॅलिटी, त्यांची सायकॉलॉजिकली भूक लागणं, वेळेवरती त्यांनी खेळणं, खाणं पिणं, ही जी सायकल आहे ही मोबाईलमुळे खरंच खूप खराब होते. मुलांच्या आयुष्याशी नका खेळू. आपल्याला त्रास देताय तर त्यांना अल्टरनेटिव्ह किंवा स्वतः स्वतः खेळणं, इंडिपेंडंटली राहणं ह्या गोष्टी शिकवा. त्यांना मोबाईल अवॉइड करा, कारण डोळ्यांवरती, त्यांच्या माइंडवरती खूप इफेक्ट होतो. आणि आजकाल तर खूप नवीन ट्रेंड्स ऐकायला मिळतात, that means online gaming. ह्याच्यामुळं तर मी सांगेन की आपण अख्खी पिढी डुबवतोय किंवा खूप खराब करतोय. तर ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत, ह्याच्यासाठी मी हा मेसेज दिलाय की मोबाईल कमी करा आणि संवाद वाढवा. थोडा वेळ काढून आपल्या मुलांशी कॉन्व्हर्सेशन झालंच पाहिजे. येस येस नेक्स्ट जर बघितलं तर पृथ्वी वाचवा, भविष्य घडवा. आता जर बघितलं तर इथं दिलं की सेव्ह एन्व्हायरमेंट, ह्याच्यामध्ये आहे की झाडं लावली पाहिजे, त्याच्यातून जी एन्व्हायरमेंटल सायकल जी आहे ती प्रॉपर झाली पाहिजे. आपल्याला ऑक्सिजनची गरज असते आणि ती नीड आहे आपली, ती फुलफिल फक्त झाडं करतात. त्यामुळे झाडं लावा, झाडं जगवा, झाडं वाचवा. एक असं होतं की एक झाड लावलंच पाहिजे. मी म्हणेन की जर तुम्हाला सेफ आणि खूप चांगलं सुदृढ आयुष्य जगायचं आहे तर एका माणसाने कमीत कमी दहा ते वीस झाडं लावली पाहिजेत. आणि फक्त लावलं म्हणजे आपला रोल प्ले कम्प्लीट होतोय असं नाही. You have to take care of that plant. आणि झाडांशी मैत्री करा. तुम्हाला जर खूप चांगली फ्रेंडशिप करायची असेल तर झाडं तुम्हाला खूप छान फीडबॅक्स देतात, ते खूप कम्युनिकेट करतात. त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी रिलेशन्स मेंटेन करा, त्यांना वेळेवरती पाणी द्या की जेणेकरून ते मोठे झाले की आपल्याला मोठं होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं सेव्ह प्लांट्स. येस, आपला लास्ट जर चार्ट जर बघितला तर नशा सोडा जीवन घडवा. आत्ता जर बघितलं तर यंग जनरेशन जी आहे आपली ती खूप सारी व्यसनाच्या अधीन होत चाललेली आहे. व्यसन म्हणजे प्रॉब्लेमपासून लांब पळणं, प्रॉब्लेमवरती सोल्युशन आहे. सक्सेस मिळत नाही आहे व्यसन करा, पैसे नाही आहेत व्यसन करा, फायनान्शियली इंडिपेंडंट नाही आहे व्यसन करा, एखादा पर्सन लाईफमधून निघून गेला व्यसन करा. सगळ्यावरती एक मल्टिपल सोल्युशन काढले लोकांनी की that is a नशा किंवा जे काय अल्कोहोल वगैरे ह्या गोष्टी येतात त्या. तर मी सांगेन की तुमचं आयुष्य तुम्ही स्वतःच्या हाताने खराब करू नका. स्वतःला सेफ ठेवा, मेंटॅलिटीली किंवा मेंटली स्ट्रॉंग बना, हे सोल्युशन. बरं, आपण बघत होतो नशा सोडा सोडा जीवन घडवा. जर if you reduce these things in your life तर तुमची लाईफ खरंच खूप छान आणि सुंदर असणार आहे.
मी त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगेन की जी यंग जनरेशन आहे त्यांना पण आणि बाकी सगळ्यांनाच सांगेन की जे कोणी अल्कोहोल किंवा ह्याच्या संदर्भात गोष्टी काही घेतल्या जातात, this is not right solution for problems. थोडा विचार केला तर खूप चांगलं सोल्युशन मिळतं. हे फक्त तुम्हाला थोडा वेळासाठी लांब ठेवतं. त्यामुळं मी सगळ्यांनाच आव्हान करेन करेन की ह्या गोष्टी करू नका, जेणेकरून तुम्ही तुमची लाईफ स्वतःहून खराब करताय. लाईफ म्हणजे खूप सुंदर चित्र आहे, त्याच्यावरती पाणी टाकण्याचं काम ह्या गोष्टी केलं ह्या गोष्टींमुळे होतं. त्याच्यामध्ये स्मोकिंग वगैरे हे पण येतात गोष्टी किंवा अल्कोहोल रिलेटेड ज्या काही गोष्टी येतात ते. त्यामुळं मी सगळ्यांना सांगेन की स्वतःच्या सुंदर पेंटिंगवरती पाणी सांडवून घेऊ नका, जेणेकरून सगळेच रंग, सगळंच पेंटिंग खराब होईल. Yes, thank you so much. आता आपण पूर्णपणे तुम्ही एक व्ह्यू घेऊ शकता. हे आहे माझं दोन हजार पंचवीसचं ह्या वर्षीचं गणपती बाप्पाचं decoration. Thank you so much.